आई आदिशक्ती महिला गृह उद्योग प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून विविध मोफत कौशल्य प्रशिक्षण संपन्न संपूर्ण महाराष्ट्रभरात सुरू केले आहेत. महिलांच्या उद्योजकतेत सहभाग वाढवणे, आर्थिक सक्षमता वाढवणे, सक्षमीकरण कायदा, शासनाच्या विविध योजनांची माहिती, महिलांच्या शाश्वत विकासाच्या परिपूर्तीसाठी प्रयत्न करणे, प्रत्येक तालुक्यात दहा विविध प्रकल्प वाटप या उदात्त हेतूने ही संस्था काम करत असल्याचे संस्थेच्या अध्यक्षा रेश्मा राऊत यांनी सांगितले. महिला सभासदांना यावेळी महिलांनी तयार केलेल्या वस्तू देण्यात आल्या. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी उद्योग क्षेत्रामध्ये महिलांना कौशल्य प्रशिक्षण पूर्तता करून पुढे येणे गरजेचे आहे. त्या संदर्भात संदर्भात आई आणि आयुशक्ती महिला गृह उद्योग प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभरात मोफत उद्योग कार्यशाळा कार्यक्रम चालू आहेत. त्यामध्ये दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बार्शी येथे नथ मेकिंग प्रशिक्षण घेण्यात आले. त्यामध्ये चाळीस महिला उपस्थित होत्या. तसेच प्रत्येक महिलांनी ठिकठिकाणी होणाऱ्या प्रशिक्षणामध्ये मोफत शुल्कमध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. त्यावेळी त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर शमा बकाल, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरेताई, आई आदिशक्ती महिला गृहोद्योगच्या अभिजित चौरे, रेश्मा राऊत तसेच ट्रेनर कुमारी नेहा फपाळ व अन्य महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, P K News, Barshi.